या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
मरण येतानाच आपण घेऊन आलोय, मरण येतानाच आपण घेऊन आलो, म्हणून एवढी गोष्ट लक्षात ठेवायची पाहिजे की आपण विसरून गेलो, नाही का? मरण आहे हे आपणच विसरून गेलो. हा मनुष्य जगातला आठवा आश्चर्य काय माहिती का? माणूस मरणार आहे हेच विसरला आणि विसरली तर या थोडं झाली. हा, हानी का होते आपल्याला? आपण विसरलो. मरणारे हे जर विसरायचं नाही, प्रत्येकाने लक्षात ठेवा, आपला सुद्धा असा सोहळा झाला पाहिजे. आणि ज्यावेळेला आपला असा सोहळा व्हावा वाटत असेल तर आजच कर्म चांगलं केलं पाहिजे. आपली सुद्धा मागे कीर्ती राहिली पाहिजे. ज्यावेळेला आपली कीर्ती मागे राहील तेव्हाच आपला असा सोहळा होईल. आणि या बैलाचा सोहळा होतो म्हणजे आपला सुद्धा सोहळा व्हायला काही हरकत नाही. कारण मरताना आपली जी गती होणार आहे त्या गतीप्रमाणे आपल्याला पुढचा जन्म मिळणार आहे. तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा मी सांगत होतो. काहींना जन्माला आल्यानंतर एक दिवसातही जावं लागतं, काहींना मिनिट काट्याप्रमाणे तारुण्यात जावं लागतं, काहींना गाव कटाळात तरी म्हातारं जात नाही. हा तास काटा आहे, तसं आपलं आहे. आपला झटकीचा भरोसा नाही, क्षणभंगुर नाही भरोसा. फारे सावध तोडा माया आशा, पुढे हुशार थोर आहे वळसा का. पुढे हुशार असा थोर असा वळसा आहे. आणि या मरणाच्या गावाला आपल्याला एक दिवस जायचंय, पण जाताना मग चांगलं कर्म करून गेल्यानंतर आपलं नाव मागे राहिलं पाहिजे. जसं या बिबट्याचं नाव मागे राहिलं तसं आपलं एक दिवस नाव असं मागे राहिलं पाहिजे. त्या सगळ्या जगात आपली कीर्ती राहिली पाहिजे. जगात कीर्ती होण्यासाठी चांगलं वागलं पाहिजे, कुठंतरी समाज धारणेत आलो पाहिजे, काहीतरी भगवत प्राप्तीची साधना केली पाहिजे. कुणाचंही नाव होत नाही. नाव भगवत प्राप्तीला की जे जे ते आता साधू संतांची नाव राहिलीत म्हणजे त्यांनी काहीतरी त्याग केलाय ना, काहीतरी साधना केली म्हणून त्यांची नावं राहिली. आज आपल्या तालुक्याचं वैभव गोडवे कोंडाजी बाबा डेरे गेलेत आपल्यातून, पण आज त्यांच्या नावावर सप्ताह नाही असं गाव नाही. प्रत्येक गावात सप्त्याचे मार्गदर्शक आणि कृपा आशीर्वाद पण गुरुवर्य कोंडाजी बाबा का? अहो त्यांनी त्यागच केला तेवढा. गावोगाव पायी दौरे केले आणि गावात गावात जाऊन भक्तीची साधना लोकांना दिली. अशी भक्ती करा, तशी भक्ती करा, असं नामस्मरण करा. आजही ते चालू आहे, आजही दौरे चालू आहे, आम्ही ते दौरे करतो.
आज इथे दौरे आपल्या तालुकाभर चालू आहे का? बाबांचं फक्त मार्गदर्शन होतं, बाबांचा कृपा आशीर्वाद होता. तसं आपलं सुद्धा कुठेतरी कोणाला तरी मार्गदर्शन घडलं पाहिजे. त्यांच्या मार्गावर आपण चालल्यावर तिनेची पण ते चालू नका न पुढे गुंता कुठे काही, आपल्याला सुद्धा गुंता पडणार नाही. त्या मार्गाने फक्त आपण गेलो पाहिजे. मार्ग जाऊन गेले दयानिधी संत ते तिनेची पण ते चालू नका न पडे गुंता कुठे काही, आपल्याला त्या मार्गाने जायचे. तसं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर जमलेले आहेत, बोलणारे भरपूर लोक आहेत, त्याच्यामुळं आपलं आवर्त घेतलेलं बरं. कारण लय लांबवल्यावर काय म्हणतात ना, लय चला डोळीत बसला बाबा, नाही का, असं लोक व्हायला. कोणाच्या बाबांचा शब्द येतो. आता आपल्याला आवडतं घ्यायचं, लय बोबाजी करायची नाही, बाबांचा शब्द असायचा, लय बोबाजी करायचं काम नाही. तसं आवडतं का घ्यायचं? कारण बोलणारे भरपूर मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. आणि आज आपल्यातून जाऊन या बिबट्याला 5 दिवस झाले. हा या कुटुंबाचा एक अविभाज्य घटक होता म्हणायला काही हरकत नाही. हा सगळ्यांचा प्रेमाचा सखा यातून सगळ्या कुटुंबातून गेला. सर्वांना फार मोठं दुःख झालं आणि या दुःखातून सर्वांना लवकर देवाने मोकळं करावं. चांगले दिवस, चांगले दिवस सर्वांना परत असाच एखादा बिबट्या तयार व्हावा या कुटुंबात, अशी सद्भावना व्यक्त करूया. आणि मी माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं या बिबट्याला भगवान भोलेनाथांच्या चरणी एवढी प्रार्थना करतो की त्याला तुमच्या पायी लीन करून घ्या आणि यांना मोठ्या प्रेमाने भाव पूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बिबट्या नावाच्या नदी या ठिकाणी आपल्यातून 5 दिवसापूर्वी गेला. तो पळूनच आज इकडे काम करत होतो मला. रात्री मला साहेबांचा फोन आला, त्यांनी सांगितलं म्हणजे सुनील भाऊ उद्या सकाळी बैलाचे दसक्रिया या ठिकाणी या म्हणजे तुम्ही. ठीक आहे म्हणलं, आम्ही येऊ. आपण जसं माणसाचं आपण दसक्रिया विधी संपन्न करतो त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज तो सकाळी विधी केलेला आहे. कामठे कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण सारेजण ठिकाणी उपस्थित आहे. सांगायचं तात्पर्य, एक महिन्याभरापूर्वी बांबोलीची यात्रा झाली, त्या ठिकाणी फायनलचा मानकरी देखील बिबट्या ठरला, मोटरसायकलचा मानकरी ठरला. गेल्या वर्षी 6 नंबर टोकनला त्या ठिकाणी लिंब सहामध्ये फळे फोडण्याचा काम त्या ठिकाणी झाले. कामठे पवार आणि जगताप पाटील महाराज ग्रुप ही जुगलबंदी या ठिकाणी अजरामर राहिली. परत एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व गाड्या मालकांचं, गाडा शौकीनांचं, आमच्या सर्व अनाउन्सर मंडळीच्या वतीनं, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने या ठिकाणी माऊली मी परत एकदा सर्वांच्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी उशीर या ठिकाणी आपले निशान बहादर पोपटराव पानसरे या ठिकाणी उपस्थित आहे. विकास शेठ जगताप देखील या ठिकाणी आले आणि या सर्व गाड्या मालकांचं, नंदू भाऊ सर्वांच्या ठिकाणी कामठे परिवाराच्या वतीने ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि या बिबट्याला
कार्यक्रमात आहे त्यांच्याकडे आपली कामठ्याचं ते बैलाला बैलाच्या ठिकाणी 5 दिवसापूर्वी त्याची दसक्रिया विधी. हो.
अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
ते विश्वास हा.
रामकृष्ण.
सर्व गाडाप्रेमी बंधू आणि भगिनी, आज बिबट बैलाला आपल्यातून जाऊन 5 दिवस या ठिकाणी झाले आणि आज दसक्रिया विधीचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडत आहे. खऱ्या अर्थानं महाराजांनी मगाशीच बोलण्यातून सांगितलं की मनुष्याच्या दसक्रिया या ठिकाणी पार पाडल्या जातात, काहींच्या पाहिल्याही जात नाही, क्वचित ते क्वचित असतात, कारण त्या कुटुंबाला मागे कोणी आधार असतो नसतो. परंतु बैलाची दसक्रिया, एखाद्या प्राण्याची दसक्रिया पार पाडणं खऱ्या अर्थानं त्या प्राण्याने किंवा त्या पशुने केलेल्या त्या कुटुंबावर उपकार खऱ्या अर्थाने या ठिकाणी व्यतीत होतात आणि ते कुटुंब त्या ठिकाणी त्या पशुची त्या ठिकाणी दसक्रिया पार पाडतं. असंच आपले कामठे आणि जगताप कुटुंब यांना या बैलांनी दिलेले प्रेम, या प्रेमाच्या पोटी आज हा दसक्रियेचा कार्यक्रम या ठिकाणी या कुटुंबाने मोठ्या संख्येने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं या कुटुंबात हा बिबट बैल, बिबट्या बैल अगदी अल्पावधी थोड्या दिवसाकरता आला महाराज, फक्त 13-14 महिने या कुटुंबाचा या ठिकाणी सहवास लाभला आणि 14 महिन्यात या दोन्ही कुटुंबाचं कामठे असेल जगताप असेल या दोन्ही कुटुंबाचं नाव लौकिक करण्याचं काम या बैलाने केलं. खऱ्या अर्थानं पशु सुद्धा यापूर्वीच्या काळात सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मी महाराजांचा रेड्याचं एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं. शिवाजी महाराजांचा घोडा, महाराजांच्या घोडीचं सुद्धा या ठिकाणी आपण उदाहरण दिलं. काही काही पशु असे असतात का त्या कुटुंबाचा त्या ठिकाणी उद्धार करून जातात. आमच्या वैती गावात सुद्धा मला आठवत नाही, परंतु फक्त आता नाव लोक नाव घेतात, जुनी लोक असं नवीन पण भगवंताचा बांडा बैल म्हणजे 30-40 वर्षापूर्वी गाडा गाडा प्रेमींना माहिती आहे, भगवंताचा बांडा बैल आजही लोकांच्या तोंडात आहे. असा आपला बिबट्या बैल सुद्धा भविष्यात आपल्या सर्व गाड्या मालकांच्या तोंडात निश्चितच राहील, कायम तो आपल्या आठवणीत राहील. मी आपल्या सर्वांच्या वतीने या बिबट बैलाला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. तसेच आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आपल्या विभागाचे खासदार माननीय डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वतीने या बिबट बैलाला आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. थांबतो.
औरंगपूर गावामध्ये अतिशय दुःखद अशी घटना म्हणजे बैल, बिबट्या नावाचा एक बैल होता. त्या बैलांनी अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीचे घाट नावलौकिकामध्ये आणले होते. तर आपण या ठिकाणी अनेक बैलगाडा संघटनेचे मालक आहेत या ठिकाणी. या ठिकाणी ज्यांची प्रवचन सेवा संपन्न झाली ते महाराज आपल्या या ठिकाणी आहेत. त्यांची आपण काही त्यांच्याशी संवाद साधणार आहे. महाराज रामकृष्ण हरी. तर आता या औरंगपूर गावामध्ये या कामठी परिवाराची बैल, बिबट्या नावाचा बैल, तो मृत्यू झाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी प्रवचन केले, काय सांगाल?
खरं तर जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला, आणि या उक्तीप्रमाणे आज या कामटे परिवारातील एक त्यांचा सखा सदस्य, त्यांचा जीवलग असा बिबट्या नावाचा बैल आकस्मिक 5 दिवसापूर्वी गेला आणि त्याचा हा दशक्रियेचा विधी मोठ्या जल्लोषात, म्हणजे खरं तर माणसाचा सुद्धा दशक्रिया आज होईल याची शाश्वती नाही, कारण चांगल्या चांगल्या ठिकाणी आपण पाहतो की माणसाच्या दशक्रियेला सुद्धा पोरं आजकाल कंटाळा करू लागले, पण आज या ठिकाणी या जिवलग अशा सख्याच्या दशक्रियेसाठी सर्व जिवलग त्यांचा मित्र परिवार आला आणि हा मोठाच त्यांनी सोहळा या ठिकाणी साजरा केला आणि गोड असं नियोजन त्यांनी सर्वांनी केलं आणि सर्वच गाडाप्रेमी लोक या ठिकाणी आलेत. सर्वांचेच या कुटुंबाच्या वतीने धन्यवाद करतो, आभार मानतो.
तर या ठिकाणी आमचे मित्र विजू डुकरे या या गावातील ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. विजू शेठ, काय सांगाल?
बिबट्या बैलाबद्दल सांगायचं झालं तर बिबट्या म्हणजे गुणाने अतिशय चांगला बैल. लहान मुलांना कधी पण खाया टाकाय गेलं तर कधी लात उचलणार नाही, काय नाही करणार. आणि बिबट्या बैलाबद्दल त्याची कारकीर्द सांगायची म्हटलं तर आमचे प्रितेश शेठ पवार असतील, शंकर शेठ जगताप असतील, आवळे मामा असतील आणि बाळासाहेब कामठे आमचे मामा, हे आमच्या चार जुगलबंदीमध्ये हा बैल एक नंबरमध्ये पळत होता. गेल्या वर्षी निमगावमध्ये फळीफोडचा मानकरी झाला. आता माग भांबोलीला एक नंबर फायनलमध्ये तो राहिलेला आहे आणि गेल्या वर्षी आमदार केसरी झाली, तिथे पण तो मोटरसायकलला मानकर राहिलेला आहे. बिबट्या माही कांड्यावरती वडून बारी लावायचा, टॉपवरतीच पळत होता तो. एक नंबर बारीवर कांड्यावर वडून बारी लावायचा. अतिशय गुणी आणि चांगला बैल होता. आणि आता खरं पाहिलं तर त्याचा फॉर्म होता आणि फॉर्ममध्ये आला होता. आज अनेक घाट तो गाजवणार होता, पण 5 दिवसापूर्वी आपला बिबट्या सर्वांना असा अचानक सोडून गेला. त्यामुळे कामठे, पवार, जगताप आणि आवळी या सगळ्या जुगलबंदीला अतिशय दुःखद घटना घडल्यामुळे त्यांच्यावर या ठिकाणी दुःखाचं डोंगर कोसळलाय. त्यांना ईश्वर चरण बिबट्याला आत्मशांती, चांगली आत्मशांती लाभो आणि या कुटुंबांना दुःखातून सावऱ्याचं बळ देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीने बिबट्याला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती.
बिबट्या बैल म्हणजे बिबट्या आपल्याबद्दल सांगायचं म्हणजे त्याला आता बैल नाही म्हणता यायचं, कारण आपण खूप त्याला म्हणजे प्रेमाने लहानचं मोठं केलं किंवा मी बाळासाहेबांचं स्टेटस बघायचं किंवा मी येता जाता बघायचं, बाळासाहेबांनी अतिशय प्रेमाने म्हणजे मुलाला जेवढे जीव लावतात तिच्याहीपेक्षा जास्त या बिबट्याला जीव लावलेले. आणि या बिबट्याने मालकाची घाटात जी कला आहे पळण्याची, ती कला पळण्याची दाखवून बैल म्हणजे बिबट्या हा मालकाची उतराई करत होता. म्हणजे त्या बिबट्याने भरपूर असं अजून त्याला पळायचं होतं, पण काळाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. याच्यात बिबट्याचं जाणं झालं व त्याला जे भावपूर्ण श्रद्धांजली देऊन मी थांबतो.
तर तुम्ही या विमा कंपनीचे सल्लागार म्हणून काम पाहतात, या बैलांबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी बोरीगावचा गाडा मालक माऊली शेठ शेटे. माझी बारी विठ्ठल महादू शेटे वडिलांच्या नावाने असते. तर ह्या बैलांच्या बाबतीमध्ये जवळजवळ 40 वर्ष मी या गाडा क्षेत्रामध्ये भाग घेतलेला आहे आणि 40 वर्षापासून स्वतःचा गाडा दामटलेला आहे. घाटामध्ये घड्याळ नसताना सुद्धा गाडा दामटायला सुरुवात केली. त्या टायमाला 5 रुपये एक नारळ, 10 रुपये एक नारळ देत होते. तर या लहान गोरं घ्यायचं आणि ते शिकवायचं आणि त्यापासून गाडा दामटायला सुरुवात केली. तर मला 40 वर्षाचा अनुभव असताना मी आज आमच्या आता गाड्या क्षेत्रामध्ये हे आमचे साडू कुंडलिक शेठ कामठे यांचा गोरा 2 वर्ष झालं गोरा घेतलेला होता. तर त्यांनी बिबट्या त्याचं नाव बिबट्या होतं. तर त्यांनी घाटामध्ये जिथं जाईल तिथं एक नंबर पटकावला. तर एक नंबरचा वाघच तो ठरायचा. तर हा बिबट्या मी 2-3 वेळा माझ्या गाड्यामध्ये सुद्धा झुपायला नेला होता. भागडीत होता, लिमगावात होता, खोडदला होता. तर असं 2-4 ठिकाणी सुद्धा झुंपायला नेला होता. तर तो एक नंबरचा मानकरी ठरत होता. तर त्या अचानक त्याचं जाणं झालं. त्याच्या जाण्यामुळं ह्या कुटुंबाला बरीचशी हान बसली व दुःख सहन करावं लागलं. तर हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने या कुटुंबाला देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या बिबट्याला अखेरची भावपूर्ण आदरांजली अर्पण करून थांबतो. होम शांती, होम शांती.
तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे त्यांचे भाचे या ठिकाणी उपस्थित आहे आणि ते आमचे एक जवळचे स्नेही आहेत, आवळे मामा. त्यांच्याशी आपण या बैलाबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार, माझे नाव गोरक्ष आवळे. मी खेड तालुक्यातील कुरकुंडी या गावातून आलेलो आहे. तर माझा संबंध म्हणजे कसा झाला की शंकरराव जगताप साहेब हे आम्ही पुण्यामध्ये भेटलो होतो. तिथून आमचे एक संबंध वाढत गेले. त्यानंतर बाळासाहेब कामटे असतील, प्रितेश शेठ पवार असतील, आम्ही खेड तालुक्यामध्ये ज्यावेळेस भांबोली या ठिकाणी घाट भरला त्यावेळेस आम्ही सांगितलं शंकरराव जगताप साहेबांना की आपल्याला बाबा भांबोली या ठिकाणी मोठी स्पर्धा आहे, खेड तालुक्यातील सगळ्यात मोठी, त्या ठिकाणी आपल्याला शर्यतीचं नियोजन आहे आणि टोकन काढलेलं आहे. साहेब आम्हाला तो बिबट्याना म्हणजे जो बैल आहे तो आपल्याला कांड्यावर देवमन संघ झुपायचा आहे. आमचा देवमन म्हणून एक बैल आहे, तर त्याबरोबर झुपायचा आहे. तर साहेबांनी पण लगेच होकार दिला, ठीक आहे चालेल, मोठी स्पर्धा आहे, आम्ही त्या ठिकाणी आमची 3 बैलं आणि तुमचा एक असं 4 बैलं घेऊन आपण त्या ठिकाणी नियोजन करू आणि मग त्या स्पर्धेला हे ठरवू नाही का. तर मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही पहिल्या फेरीला आमच्या बारी 11.68 झाली. त्यानंतर दुसऱ्या सेमीफायनलला 11.67 आणि हा त्यावेळेस ह्या बिबट्याला थोडीशी पायाला दुखापत झाली होती. आणि दुखापत झाल्यामुळं काय झालं की योगेश शेठ असतील ते बैलाचे मालकच होते, ते म्हटले की आपण थोडं मामा आपण काय करू, बैलाला झुपायचं का नाही. तर त्यानंतर बाळासाहेब म्हणले काय नाही हरकत, बिबट्या आहे तो वाघाप्रमाणे, बिबट्या म्हणजे वाघच, आपण कसं म्हणतो बाबा वाघाप्रमाणेच उकमी देतो, तू काय वाघ लागून गेला का. त्याप्रमाणे बाळासाहेब म्हणले आमचा वाघच येतो, तो 100% आपल्या मान देणारच तो. आणि त्याप्रमाणे आम्ही त्या बिबट्याला झुपलं आणि त्याने आम्हाला टू व्हीलरचाच मानकरी म्हणजे ठरला आणि तो शेवटचाच बिबट्याचा घाट होता. त्यामुळं साहजिक आहे आम्हाला पण ह्या संघटनेला महाराजा ग्रुप संघटना आहे आमची नाही का, त्या नावाने आमचा बैलगाडा पळतोय इकडं. तर सगळ्या संघटनेला अतिशय दुःख झालेलं आहे आणि बिबट्याला हीच आमची सगळ्या संघटनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
तर ज्या गावामध्ये आपण या बिबट्या बैलाच्या दसकरेसाठी आलेलो आहे, त्या बैलाचे मालक बाळासाहेब कामठे त्यांनी अतिशय त्यांच्या गावामध्ये शालेय व्यवस्थापन समिती असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम पाहिलं. त्यांचा हा बिबट्या जो बैल होता, या बैलाचं अतिशय नियोजन चांगल्या पद्धतीचं पाहिलं आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या गावामध्ये, निमगाव सावा गावामध्ये त्या बैलाने अतिशय चांगल्या पद्धतीचं नावलौकिक केलं आहे. तर त्यांच्यासोबत आपण ते मालक म्हणून त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. तर बाळासाहेबजी, तुम्ही काय सांगाल? तुम्ही या बैलाचे मालक होता.
खरं तर आम्ही महाराजा ग्रुप आमच्या ह्या नावाने आम्ही गाडा थांबतो. हा गोरा घेताना शंकर शेटने आम्हाला फोन केला. शंकर शेट असन, संपत भाऊ आणि योगेश आणि आम्ही आष्टापूर, हवेली तालुक्यातलं गाव आष्टापूर, आष्टापूरला गेलो. त्या ठिकाणी गोरा 7 महिन्याचा गोरा असताना त्या सरपंचाने सांगोल्यावरून आणला होता, बरोबर ना? सांगोल्यावरून तो गोरा आणला. त्या ठिकाणी आम्ही पाहिला. शंकर शेटला आम्हाला पसंत झाला. ते म्हणले आपल्याला बाळासाहेब हा गोरा घ्यायचा आहे. मग ठीक आहे, आम्ही पाहिला. मग संपत बाबा आम्ही तेवढी सरून आले होते. आम्ही तो गोरा पाहिला आणि तो गोरा आणला. आणल्यानंतर तो गोरा त्या ठिकाणी 7 ते 8 महिन्याचा होता. आम्ही इकडे आणल्यानंतर आम्ही त्याचा पहिलाच घाट थापलीच्या घाटामध्ये आम्ही जुकटाव घातला. त्याची तब्येत कमी होती पण तो गेला. त्याच्यानंतर आम्ही अवसरीला झोपला. अवसरीला झोपल्यावर बाळासाहेब पांडे त्यांच्या गंड्याबरोबर जुकटाव घेतला. त्या ठिकाणी बारी दुसऱ्याच झाली. असं करीत असताना मग नंतर लिमगाव साहेबाचा घाट आला. मग आमच्या गावचे हांडेबाबाची बारी, त्यांचा एक शंकर बैल, त्या बैलाने आमचा बिबट्या कांड्यावरती आम्ही घेतला आणि कांड्यावर घेतल्यानंतर 6 टोकनला लिमगाव साहेबामध्ये फळी पडली. तिथं टाळ्या झाल्या आणि त्याच्यानंतर मग अनेक घाटात एक नंबरचा मानकरी ठरला. मग माऊली शेटे बोरेगावचे सरपंच, त्यांना आम्ही तो एकदा त्यांच्या बारी पुढं आम्ही नियोजन केलं. मग त्यांनी मागितला, त्यांना आम्ही दिला. मग पिंपरखेडला असेल, खोडदला असेल, खोडगाव कांदीला बरं ठिकाण दिला. एक नंबर बारी ठरली. मग आता त्या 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 दिवशी कैलासी भिकाजी सुराजीमुळे मांजरवाडी त्यांचा एक दाद्या गेला. त्या बैलाच्या जुकटापुढं आमचं कांड आम्ही मग आमचं महाराजा ग्रुपचा आमचा बिबट्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिला. त्यांनी वळतीच्या घाटामध्ये 11:47 बाहेर लावली कांड्यावरती. एक नंबर चावऱ्या, एक नंबर पळाला. कधी आयुष्यात त्यांनी जुकाट त्याला खेटलं नाही. मग बारी पडली असेल तर जुकाटावरून पडन, पण कांड्यावरून कधीच बारी पडत नाही. एवढं बिबट्याने आम्हाला समाधान, एवढं दोन्ही घराला आमच्या जगताप आणि आमच्या कामठी परिवाराला भरभरून प्रेम दिलं. अतिगुणी बैल हो. त्या बैलाचं जर गुण सांगितलं ना मला रडू येते. इतका भारी बैल की गाडीमध्ये जर बराच असेल ना, इथं गाडी लावली ना त्याला धक्क्याची गरज नाही. डायरेक्ट तो उडी मारायचा आणि गाडी चढायचा घाटामध्ये. मग त्या छाती लावण्याचं काम, बैल धरण्याचं काम, बच्चू शेट काम त्यांनी केलं. पप्पू डुकरे, सागर डुकरे, SP Suhas Pawar, Machhindra Dukre, सर्वांनी त्या बिबट्याला धरलं. एका एका गाड्या बैल उभा राहायचा, वर सुद्धा बिबट्या शांतपणे उभा राहायचा. मग बबुला असेल, मयूर असेल, हे सर्वांनी काम केलं. आणि त्याची एक आठवण म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही आमदार केसरी भरली अतुल बेनके साहेबांच्या वाडा यात्रेनिमित्त पिंपरी बँडरला, तिथं अमोल शेठ वंडेकरने ते त्या ठिकाणी नियोजन केलं. त्या ठिकाणी घाटामध्ये सुद्धा मोटरसायकलचा मानकरी ठरला. इतका भारी बैल पळाला. मग पवार सरपंच आमचा शशीभाऊ शेठ डावकर, पवार प्रितेश पवार सरपंच यांच्या आणि महाराजा ग्रुप आम्ही शंकर शेठ आणि आम्ही सर्व मंडळी आमच्या या तिथं त्या ठिकाणी नावाने भारी पळाली. तिथं एक नंबर मानकरी ठरला. आणि शेवटचा घाट भांबोलीला सुद्धा तो मानकरी ठरला. आणि घरी आल्यावर थोडं दुखलं आणि आम्ही त्याला उपचार केला, पण मी तो काय दुखत नव्हतं. पण अचानक ते शेवटच्या दिवशी जरा आता पाच दिवसापूर्वी तसं अचानक निधन झालं. आणि त्याची एक मला एक असा एक प्रसंग वाटतो की आपला बिबट्या आमच्या गावात बैलपोळा होता. बैलपोळा आम्ही या गावात मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर इथं घरी आल्यावर आमच्या गावचे सर्व पाचवी सहावीची मुलं, आमचे सर्व लहान लहान मुलं त्या बिबट्याबरोबर फोटो काढलेत. तो एक तो आनंद मी एवढा गोणी बैल होता, कधी लात मारीत नव्हता, काय नाही. इतकं आमच्यावर दोन घरांवरती आमच्या अख्ख्या गाडा मालकांवर प्रेम करून गेला. फार वाईट झालो.
पिंडदान विधीच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचे शुभागमन होते ते जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष
त्याचं आयुष्यभर आम्ही उपकार विसरू शकत नाही. त्यांनी आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि त्यांनी आम्हाला एवढं प्रेम दिलं मनापासून. आणि सर्व औरंगपुरातले गाडा मालक, नगर पुणे जिल्ह्यातले जेवढे आमचे जोडीदार होते, मग PSI Lobhau Satpute साहेबांनी सुद्धा मला कॉल केला, शंकर शेटला केला, मला केला, बाळासाहेब कसं काय अचानक झालं.
आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुका अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांच्या ठिकाणी आपल्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झाले. कामठे परिवाराच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो
मी सातपुते साहेबांना सुद्धा वाईट वाटलं. मग त्या शशीभाऊ डावकरचा फोन आला, तुषार डावकरचा फोन आला, विजय मेरगळचा फोन आला, विशाल खटाटेचा फोन आला.
आणि साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर
मी सर्व गाडा मालकांनी फोन केलं. ही फार वाईट घटना झाली की आमच्यातून हा बिबट्या निघून गेला. आपल्या सर्व गाडा मालकांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या बिबट्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.
तर निमगाव सावा गावामधून पांडुरंगजी पवार साहेब या ठिकाणी आहेत. या ठिकाणच्या दसक्रियेला उपस्थित आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही या आज दसक्रियेला उपस्थित आहेत?
खरं तर आपल्या परिसरामध्ये मुक्या प्राण्यावरती प्रेम करणारी अनेक माणसं आहेत. कामठे परिवारामध्ये असणारा हा बिबट्या खरं तर अनेक दिवसापासून त्याला मी जवळून पाहिलेला आहे. काही 4 महिन्यापूर्वी काही कार्यक्रमाच्या निमित्ताने या परिसरामध्ये आलो होतो. त्यावेळेला आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके साहेबसुद्धा बरोबर होते. त्यावेळेला त्या गोठ्यामध्ये त्याला त्या ठिकाणी पाहिलं. नंतर पुन्हा मी इथं बाळूच्या घरी आलो, त्यावेळी त्याला पाहिलं. आणि अनेक घाटांच्यामध्ये या कुटुंबाचं नावलौकिक वाढवण्याचं काम ज्या मुख्य प्राण्यांनी केलं, त्याचं अचानक आपल्यामधून जाणं झालं आणि त्यांचा पिंडदानिमित्तसुद्धा कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
खरं तर माणसाचा पिंडदान विधी आपण पाहिला, परंतु मुक्या प्राण्यावर सुद्धा जीवापाड प्रेम करणारी माणसं सुद्धा समाजामध्ये आहेत. आणि त्या बिबट्याचा आज पिंडदान विधी झाला. त्याच्या आत्म्याला निश्चितपणे कुटुंबियांनी जे काही सत्कार्य केलेलं आहे त्याच्या माध्यमातून चिरशांती निश्चितपणे लाभेल. परंतु माझी परमेश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे का त्यानं पुन्हा एकदा दुसऱ्या कोणाच्या तरी रूपानं या कुटुंबामध्ये जन्म घ्यावा आणि पुन्हा या कुटुंबियांना त्याची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी मिळावी, अशी प्रभूचरणी माझी त्या ठिकाणी प्रार्थना राहील. कामठे कुटुंबियांनी एक अतिशय स्तुत्य आणि समाजाला आदर्श ठरणारा असा उपक्रम आपल्या परिसरामध्ये सुरू केलेला आहे. त्याबद्दल कामठे कुटुंबियांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. धन्यवाद.
तर औरंगपूर गावातील एक तरुण बच्चू कामठे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, काय सांगाल?
आमच्या कामठे कुटुंबातील बिबट्या महाराजा ग्रुप असेल, आमचे प्रितेश पवार बैलगाडा संघटना असेल, सर्व संघटनेचं कांड्यापुढं पळालेला बैल आहे आणि त्याची दसक्रियानिमित्त आज सर्व मित्रमंडळ आले. जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंग पवार साहेब आले. त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांचे भाचे आवळे मामा, त्याचबरोबर धोंडीभाऊ शेटबोर, सर्व मित्र परिवार आलात, पत्रकार बंधू आपणही आलात. आपलेही आमच्या कामठे कुटुंबाच्या वतीने आभार मानतो आणि या बिबट्याला भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
जुनं ते सोनं म्हटलं जातंय, अशा पद्धतीचे या कुटुंबातील एक कामठे कुटुंबातली आजी आहेत. तर ती आपण एक माणसाप्रमाणे या माणसाला जसा जीव लावला जातो तसा बैलाला या कुटुंबाने जीव लावला आहे. तर त्या कुटुंबातल्या त्या आजी आहेत, त्या आजींशी आपण काही संवाद साधणार आहे. तर आजी, तुमचा हा बिबट्या जो बैल होता, असं म्हटलं जातं की जुनं ते सोनं, तर या बैलाला अतिशय चांगल्या पद्धतीचा जीव लावला असं ग्रामस्थांकडून ऐकले आम्ही.
जुनं ते सोनं.
तर या कुटुंबातले एक सदस्य आहेत, तुम्ही या बिबट्या बैलाबद्दल काय सांगाल?
बिबट्या बैल आमचा अति त्याच्यावरती प्रेम होतं बाराही माणसांचं. मुली जरी सकाळच्या 6 वाजता उठल्या किंवा 5:30ला उठल्या तरी बिबट्याला खाया घालीत होती. येता जाता नातू पण खाया घालीत होता. घाटामध्ये बिबट्या बारीक काढीत होता. शाळेतून जरी नातू आला तरी रस्त्यानेच कोणालाही विचारायचा, आमची बारी झाली का? तेव्हा म्हाताऱ्याचं सुद्धा प्रेम बैलावरती होतं. माझ्या मुलांचं तर भरपूरच होतं, पण फार अतिशय ते आम्हाला दुःख देऊन गेला बैल. एवढा बैल, त्याचे गुण का सांगावं इतकं, कौतुक करावं इतकं थोडं आहे. आम्हाला इतकं वाईट वाटलं त्याचं, का त्याचं दुःख बघवलं नाही. बैल घरामध्ये आला, सगळ्यांना आनंद झाला.
आनंदाने मी त्याचा गाडा बैल ओवाळायची, आनंदाने त्याचं सगळं करायची कौतुक. नको ते खाणे चारले त्याला, नको ते आम्ही जीव लावले, पण तो आमच्यापासून देवाने हिनवून नेला. त्याच्यामुळं आम्हाला अतिशय दुःख झालं. त्याच्याबरोबर बैल यात्रेला काढला किंवा पोरं लहान लहान मुले तिच्याबरोबर सर्वांच्या आट्या मारामध्ये सगळ्या मुलांचे फोटो बिटो सगळं काढल्या गेले. नातू बितू त्याचं चांगलं माहिती द्यायचा, लेकीचा मुलगा, त्याचं लई फुल कौतुक केलं. यात्रेला न्यायच्या वेळेस फार असा गाडीत लहान मुलासारखा उडी मारून बसायचा, उडी मारून उतरायचा, कोणाला त्यांनी धक्का लावला नाही. तर इतका बैल आनंदी. त्या बैलांनी त्यांनी 2 मोटरसायकली घाटामधून झुकून आणल्या. पहिल्यात त्यांनी बाऱ्या काढल्या, एक नंबर पळाला. कुणी पण बैल मागायचे, कुणी पण म्हणायचे झोपायला द्या. माऊली शेटे आमचा मेहुणा, त्यांना पण दिलेला होता. कितीतरी खूप खूप गाड्यावाल्यांना बैल आम्ही त्यांना झोपायला दिलेला आहे. सगळ्यांच्या त्यांनी बाऱ्या काढल्या, त्याचं लय कौतुक झालं आणि ते काय देवाने हिणवून गेलं.
या कुटुंबातील एक आपल्यासोबत दिदी आहे, त्यांना या बैलाबद्दल काय आपुलकी होती आपण जाणून घेणार आहोत.
असं म्हटलं जातं, ओल्ड is gold, जुनं ते सोनं. बिबट्या हा आमच्या घरातला एक लौकिक नावाचा एक बैल होता. त्याचं नाव बिबट्या होता, एक्सप्रेस किंग. आमचा त्याच्यावर खूप जीव होता. बैल हा आमच्या माझ्या बाबांचा एक तिसरा मुलगा असल्यासारखाच होता. माझे आजी बाबा, माझे पप्पा, नाना, सर्व घरातले लोक त्याच्यावर खूप जीव लावत होते. सर्वांचा बैलावर खूप जीव होता. तर निमगाव सावा ह्या घाटात बैलांनी मागील वर्षी फळीफोड केली आहे आणि आमच्या घरात 2 टू व्हीलर शाईन ह्या नावाच्या 2 टू व्हीलर आमच्या बिबट्यानी ह्या घरात मिळून आणले आहे. असे म्हटले जाते, गोल्ड is old, जुने ते सोने असतं. कारण जे आपलं घरातलं कोणी असतं व्यक्ती, तसं आपण त्याच्यावर प्रेम करतो. तसाच हा आमचा बिबट्या एक्सप्रेस किंग हा आमच्यातला घरातलं एक नावलौकिक करून मोठा आम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली त्याला द्यावा लागली आहे. आमचा बैल हा खूप घरातले एकमेव 13वा सदस्य होता. त्याच्यावर आमचा खूप जीव होता. मीही त्याला खूप जीव लावले आहे. आमचा बैल हा आमच्या जीवनातला एक चांगला नावलौकिक करणारा एक व्यक्ती बनून आमच्या घरातून त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली घेतली आहे. त्याच्यासारखं एकच आमच्या घरात कोणता तरी दुसरा सदस्य येऊन बिबट्या नावाचा वाघ हरपला आमचा, पण त्याच्यासारखं कोणतरी व्यक्ती येऊन त्यांनी आमच्या घराचं व आमच्या आजीबाबांचं नाव लौकिक करावा ही अशी त्याच्या विनंती करते आणि भावपूर्ण श्रद्धांजली.
NSG न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, सहकार्यकारी संपादक सुनील गैने, जुन्नर, पुणे.